लोकसभा निवडणुकीनंतर maharashtra त विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय, परंतु दरम्यानच्या काळात maharashtra तील वंजारी समाजाची एकमेव संस्था असलेल्या nasik जिल्ह्यातील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीची नुकतीच घोषणा झाली असून निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम देखील जाहीर झाला आहे. ही निवडणूक पंचवार्षिक असते आणि त्यासाठी येत्या सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रविवारी मतदान आहे. सुमारे आठ हजार सभासद असलेल्या या संस्थेचा कारभारी ही निवडणूक ठरवणार आहे. संस्थेच्या भवितव्याचा विचार करून सभासद यावेळी कुणाच्या हातात संस्थेची चावी देणार, निवडणुकीसाठी कुणाचे पॅनल रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत, या संबंधीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी माधुरी कुमकर आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
या निवडणुकीसाठी तीन पॅनल एकमेकांशी भिडतील अशी सध्याची स्थिती आहे. त्यामध्ये संस्थेचे विद्यमान अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, विद्यमान सरचिटणीस हेमंत धात्रक, माजी अध्यक्ष कोंडाजी आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली हे तीन पॅनल असतील असं सध्याचं चित्र आहे. परंतु अभिजित दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली चौथा पॅनल देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता असल्याची चर्चा nasik जिल्ह्यात सुरू आहे. शिक्षण क्षेत्रात होत असलेल्या आमूलाग्र बदलाला सामोरं जात असताना नवनवीन आव्हानं पेलण्याची ताकद शिक्षण क्षेत्रातील संस्थांना निर्माण करावी लागणार आहे. भविष्यातील शिक्षण पद्धती, रोजगारक्षम शिक्षण व त्या संदर्भातील नवनवीन अभ्यासक्रम, परदेशी शिक्षण संस्थांशी करार आणि यासह अनेक सकारात्मक गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्यासाठी या सर्व आव्हानांचा सामना करून संस्थेची प्रगती करू इच्छिणारं व दूरदृष्टी ठेवून काम करणारं कार्यकारी मंडळ निवडून देण्याची अतिशय महत्त्वाची जबाबदारी संस्थेच्या सभासदांवर आहे. निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम जाहीर झालाय. त्यानुसार निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची मुदत सहा जुलै ते नऊ जुलै दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. तर उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत अकरा जुलै ते तेरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आहे. उमेदवारांची अंतिम यादी ही तेरा जुलै रोजीच प्रसिद्ध होईल आणि त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजेपर्यंत उमेदवारांना चिन्ह वाटप देखील होणार आहे. या निवडणुकीसाठी सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे आणि ज्याची सर्वांना उत्सुकता असणार आहे तो म्हणजे निवडणुकीचा निकाल. तो मतदानाच्या दुसऱ्या दिवशी अठ्ठावीस जुलै रोजी लागणार आहे.
या निवडणुकीसाठी गुप्त मतदान पद्धतीने मतदान होणार असून निवडणुकीच्या संबंधितील सूचना या सर्व संबंधित घटकांवर बंधनकारक असणार आहे. संस्थेची घटना व निवडणूक नियमाप्रमाणे ही निवडणूक पार पडणार आहे. आता एक नजर टाकूयात की ही निवडणूक नेमकी किती जागांसाठी होणार आहे, कोणत्या भागातून किती सदस्य असणार आहेत. तर मंडळी, क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक या संस्थेची ही panchavarshik niwadnuk एकोणतीस जागांसाठी होणार आहे. त्यामध्ये ज्येष्ठ विश्वस्त मंडळासाठी सहा जागा आहेत. संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस व सहचिटणीस या पदाधिकाऱ्यांच्या चार जागा आणि कार्यकारी मंडळ सदस्याच्या एकोणीस जागा आहेत. संस्थेच्या कार्यकारी मंडळात निवडून येणारे एकोणीस सदस्य हे विविध भागातून निवडून येतात. यामध्ये nasik तालुका व शहरासह इगतपुरीमधून चार सदस्य, सिन्नर तालुक्यातून तीन सदस्य, निफाड व चांदवड तालुक्यातून तीन सदस्य, येवला व मालेगाव तालुक्यातून दोन सदस्य, नांदगाव, बागलाण व कळवण तालुक्यातून दोन सदस्य, दिंडोरी पेठ व सुरगाणा तालुक्यातून तीन सदस्य आणि महिला प्रतिनिधींसाठी दोन जागा आहेत. संस्थेच्या मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत पंढरीनाथ थोरे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने विजय मिळवला होता. परंतु विरोधी पॅनलमधून सरचिटणीसपदी हेमंत धात्रक व सहचिटणीसपदी ॲडव्होकेट तानाजी जायभावे हे निवडून आले होते. यावेळच्या निवडणुकीसाठी पंढरीनाथ थोरे यांनी पॅनल उभा केला. थोरे हे nasik जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. निवडणुकीसाठी दुसरा पॅनल संस्थेचे विद्यमान सरचिटणीस व मल्टीस्टेट नामको बँकेचे चेअरमन म्हणून काम केलेले प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक हेमंत धात्रक यांच्या नेतृत्वाखाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली तिसरा पॅनल असणार आहे आणि चौथ्या पॅनलची जी चर्चा सुरू आहे तो पॅनल अभिजित दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली असेल. आता हे चार पॅनल निवडणुकीच्या रिंगणात असणार की यामध्ये काही बेरीज, गुणाकार, भागाकार किंवा वजाबाकी होणार हे अर्ज भरण्याच्या दिवशी समजेल आणि अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी निवडणुकीचं अंतिम चित्र स्पष्ट होईल. आता या निवडणुकीत संस्थेचे सभासद असलेले सुमारे आठ हजार मतदार कुणाच्या हातात संस्थेचा कारभार देतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. शिक्षण क्षेत्रासमोर असलेली आव्हानं आणि त्याचवेळी बदलणाऱ्या परिस्थितीत असणाऱ्या संधी पाहता शिक्षण क्षेत्राची जाण असलेल्या दूरदृष्टी ठेवून संस्थेचं भवितव्य घडवणाऱ्या नेतृत्वाला सभासद संधी देणार की भूलथापांना बळी पडणार हे अठ्ठावीस जुलै रोजी जाहीर होणाऱ्या निकालातून स्पष्ट होईल. क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीविषयी तुम्हाला काय वाटतं? कोणाच्या नेतृत्वाखालील पॅनल संस्थेला प्रगतीच्या शिखरावर घेऊन जाऊ शकतो? तुम्हाला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. निवडणुकीसंबंधीच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत नियमितपणे पोहोचवत राहू. त्यासंबंधीचे असे व्हिडिओ नियमितपणे पाहण्यासाठी आपल्या For The People news चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा.